हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला अलक्ष्मीचं नष्ट आपल्याला कसं करायचं आहे, अलक्ष्मीची बिदाई करून आपल्याला लक्ष्मी मातेचं आगमन आपल्याला कसं करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. आणि हो, आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याला पैसे किती ठेवायचे आहेत आणि ते पैशाचं आपल्याला काय करायचं आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. दिवाळी हा सण आपल्या हिंदू संस्कृतीतला खूप मोठा सण मानलेला आहे. या सणामध्ये आपण दिवे लावत असतो, खूप जल्लोषाने हा सण साजरा करत असतो. आपण अंधाराकडून परशा प्रकाशाकडे आपला पाऊल जात असतो, कारण घरामध्ये आपल्या दिव्याची उधळण एवढी झालेली असते, कोपऱ्या कोपऱ्यानं आपण घरामध्ये उजेड केलेला असतो. लक्ष्मी मातेचं आपण आगमन करण्यासाठी अनेक उपाय, अनेक तोडगे, अनेक सेवा उपाय आपण करत असतो. त्याच्यातलाच एक उपाय साधा सोपा मी तुम्हाला सांगणार आहे. चला पाहूया ते उपाय कसा राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहण्यासाठी पूजापाठ सगळ्याच्याच बरोबर आपल्याला घरामध्ये स्वच्छता आधी महत्त्वाची आहे आणि लक्ष्मी प्रतीक जे असणाऱ्या वस्तू त्याचा अपमान आपल्या हातून होणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची असते. घरातल्या स्त्रियाचा अपमान होणार नाही याची पण काळजी आपल्याला घ्यायची असते. घर स्वच्छ नीट नेटकं नेहमी ठेवायचं असतं. आपल्या देवघरामधल्या दिवा आपल्याला नेहमी प्रज्वलित ठेवायचा असतो. उंबरठ्यावर आपल्याला एक सायंकाळी दिवा लावायचा असतो. तुळशीपाशी आपल्याला दिवा लावायचा असतो. रोज संध्याकाळी स्वामी महाराजांची एक माळ जप करा. शक्य असेल तर तुम्हाला अकरा करा, वेळ असेल तर, नाहीतर एक करा. अशा प्रकारे छान आपलं दिनचर्या सुरुवात करायची आहे. त्याच्यानेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड राहते. चला पाहूया कोणता उपाय आहे. ते उपाय असा आहे, आपण धन्वंतरीच्या दिवशी आपण झाडूची पू झाडू खरेदी करत असतो. लक्ष्मीपूजा दिवशी आपण झाडू पूजा करत असतो. ती पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला झाडूने आपला घरातली आपली लक्ष अलक्ष्मीला आपल्याला बिदाई करून द्यायची आहे, तिचं आपल्याला नष्ट करायचं आहे, समाप्त करायचे आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन करायचं आहे. तर ते झाडू आपल्याला घ्यायचं आहे. पूजा वगैरे आपली लक्ष्मी मातेची करून घ्यायची आहे. लक्ष्मीपूजन सगळं करून घ्यायचं आहे. आरती करायची आहे, प्रसाद वाटायचा आहे. प्रसादामध्ये बत्ताशे आपल्याला अजिबात विसरायचं नाही, प्रसाद ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपली जे काही पूजा असेल ते आपल्याला करून घ्यायची आहे. आणि पूजा कशी मांडणी करायची आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. तशी पूजा मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला संध्याकाळी आपल्याला का प्रदोषकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पूजा झाल्याच्या नंतर झाडू घ्यायचा आहे. आपल्या शेवटच्या रूमपासून आपल्याला झाडत, आपलं घर तर अगदी स्वच्छच असतं, कचरा वगैरे त्या दिवशी आपल्या घरामध्ये नसतो, पण जेव काय जेवढी काही धूळ वगैरे निघणार आहे ती धूळ आपल्याला त्या झाडूने आपल्या फरशीवरली आपल्याला मेन आपल्या दर्जापर्यंत न्यायची आहे, मेन उंबरठ्यापर्यंत आपल्याला न्यायची आहे. झाडू खाली जमिनीला लावायचा. एकदा झाडू जमिनीला लावला की आपल्याला मध्यंतरी कुठेच झाडू आपल्याला उचलायचा नाही आहे. तसाच झाडू आपल्याला आपल्या मेन डोअरपर्यंत न्यायचा आहे आणि मनामध्ये मंत्र म्हणायचा आहे, अलक्ष्मी नाशताय लक्ष्मी आगमनाय, अलक्ष्मी नाशताय लक्ष्मी आगमनाय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि मेन उंबरठ्याला गेल्याच्या नंतर तो कचरा बाहेर न्यायचा आहे आणि म्हणायचा आहे, झाडू तीन वेळेस आपल्याला आपटायचा आहे आणि म्हणायचं आहे, अलक्ष्मी नाशताय लक्ष्मी आगमनाय, अलक्ष्मी नाशताय लक्ष्मी आगमनाय असा मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळेस झाडू झाडू आपल्याला आपटायचा आहे आणि त्याच्या दोन काड्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि ते काड्या आपल्याला बाहेर फेकून देऊन स्वच्छ हातपाय देऊन आपल्याला घरामध्ये प्रवेश करून घ्यायचा आहे. अशाने काय होणार, आपल्या घरातली दारिद्रता आपली नष्ट होणार आहे, अलक्ष्मीची आपली बिदाई करून टाकणार आहोत आपण आणि आपल्या लक्ष्मीचं आपण त्या दिवशी आगमन करणार आहोत. छोटाच उपाय आहे पण खूप प्रभावी असा उपाय आहे. अनेक जण स्त्रिया हा उपाय करतात, पण नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलवर, तुम्हाला माहीत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. आणि आपण लक्ष्मीपूजनामध्ये जे पैसे आपण ठेवतो तर तुम्ही असे बंडल वगैरे जास्तीत जास्त पैसा ठेवू नका. जर ठेवलात तर तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी पुढची लक्ष्मीपूजन येईपर्यंत तसेच आपल्याला खर्च न करता ठेवायचे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगते की तुम्हाला जेवढे शक्य होईल की वर्षभर ते खर्च होणार नाहीत अशाच पद्धतीने तुम्ही ते पैसे ठेवू शकता. हजार ठेवा, दोन हजार ठेवा, पण तुम्ही ते पैसे आपल्याला खर्च करायचे नाहीत. या हेतूनेच तुम्ही पैसे लक्ष्मीपूजनामध्ये तुम्हाला मांडायचे आहेत. शोची वस्तू म्हणून आपल्याला मांडायचं नाही आहे. लक्ष्मी माताला आपण पैसा, धन दौलत नाही आपण देऊ शकत नाही. आपल्यापेक्षाही मोठे असणारे आपले दैव हात देव देव आहेत ते, कारण आपले कुबेर देवता धनाचेच देवता आहेत. लक्ष्मी माता आपली पण धनाचीच देवी आहे, म्हणून त्यांना आपण पैसे वगैरे देणारे आपण कोणीही नाही आहोत. त्याच्यापेक्षा मोठे आपण श्रीमंत नाही आहोत. म्हणून आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढेच आपल्याला देवीसमोर आपल्याला पैसे ठेवायचे आहेत. आणि ते पैसे लक्ष्मीपूजन झाल्याच्या नेक्स्ट दिवशी आपल्याला ते पैसे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. पुढची लक्ष्मीपूजा येईपर्यंत आपल्याला ते पैसे तसेच ठेवायचे आहेत. पुढच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला त्याच पैशाने आपल्या देवीसाठी, आपल्या पूजेसाठी साहित्य आपल्याला खरेदी करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पैसे ठेवायचे आहेत, कारण लक्ष्मी माता ही पैशाने, धन दौलताने खुश होणार नाही. ती फक्त आपल्या राहणीमानाने, आपलं घर स्वच्छ नीट नेटकं असलं, आपल्या घरातले सगळे माणसं कुटुंब एकत्र येऊन छान प्रकारे सण वगैरे साजरे करत असतील, खुश असतील आपलं, तरच आपल्या माता लक्ष्मी आपल्यावर खुश होणार आहे. जर आपण तेव्हा सेवा, नामस्मरण, पठण करत असतो त्याच्यानेच आपली माता लक्ष्मी खुश होत असते. पैशाने, धन दौलताने दिल्याने खुश होणार नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगते की जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढेच तुम्ही आपल्या लक्ष्मी मातेपुढे पैसे ठेवायचे आहेत, ते खर्च करायचे नाहीत. तर कारण आपण ते पैसे आपण लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण मांडलेलं असते, त्यांची पूजा केलेली असते. ते जर पैसे आपण खर्च केले तर त्या पैशासोबतच आपली लक्ष्मी माता पण निघून जाते. म्हणून ते पैसे आपल्याला खर्च अजिबात करायचे नाहीत. तर आपण पूजेतलं सामान कसं करायचं आहे, उत्तर पूजा आपल्याला कशी करायची आहे, त्या सुपाऱ्याचं आपल्याला काय करायचं आहे आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. झाडूचा उपाय आणि या पैशाचा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय. सगळ्यांना नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. Bye bye.